अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, हे सर्वांना माहीतच आहे. त्यानिमित्ताने आपण 21 दिवसांची सेवा ही सर्वजण करत होतो. पण भरपूर महिला आणि पुरुष असेही आहेत की त्यांना 21 दिवसाची सेवा करणे शक्य झाले नाही. घरामध्ये भरपूर अडचणी अडथळे होते किंवा बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी जावं लागतं किंवा लहान बाळ आहे. आता अशा सर्वांनी 11 दिवसाची सेवा 31 मार्च ते 10 एप्रिल या दिवसांमध्ये आपल्याला स्वामी महाराजांची 11 दिवसाची सेवा ही करायची आहे, ज्यामुळे आपली कोणतीही इच्छा असो, अगदी कठीणातली कठीण इच्छा असो, ती देखील पूर्ण होईल. असाध्य गोष्ट देखील साध्य होईल. मागच्या वर्षी पण भरपूर महिला आणि पुरुषांनी या सेवा केल्या होत्या आणि त्या प्रत्येकाला अनुभव हा आलेलाच आहे. तर भरपूर जणांना असेही वाटत असेल की ही सेवा केल्यामुळे खरंच माझे काम होईल का, माझी इच्छा पूर्ण होईल का? तर खरं तर तुम्ही एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य तुम्ही ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. मग आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता या दिवसांमध्ये तुम्हाला मी 3 सेवा करण्यासाठी सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणतीही सेवा केली तरी पण चालेल. तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. त्यातील पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. आता प्रत्येकजण श्री स्वामी चरित्र सारामृत 9 गुरुवार करत असतं किंवा 11 गुरुवार देखील करत असतं. पण तुम्ही या काळामध्ये जर श्री स्वामी चरित्र सारामृत पठण केलं तर ती सेवा 100% फलदायी ही ठरेल. कारण आपण जी काही या काळामध्ये सेवा करत असतो ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतेच. मग तुम्ही रोज 3 अध्याय देखील पठण करू शकता. आपल्याला रोज स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय पठण करायचे आहे. पहिला अध्याय असतो तो म्हणजे आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय असतो तो आपल्या भविष्य काळासाठी. त्यामुळे आपल्याला स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय रोज पठण करायचे आहे किंवा तुम्ही रोज देखील एक पारायण करू शकता, रोज देखील 21 अध्याय पठण करू शकता. आता या सेवेसाठी काही पूजा मांडणी करायची गरज आहे का?
तर आपण फक्त एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि स्वामी महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसायचं आहे आणि आपल्याला swamicharitrasaramrut पठण करायचं आहे. शक्यतो तुम्ही दिंडोरी प्रणित swamicharitrasaramrut पठण करा, कारण की ते वाचण्यासाठी अतिशय सोपं आहे. जेव्हा तुम्ही ते पुस्तक हातात घेशाल तेव्हा तुम्हाला कळून जाईल. त्यानंतर आता दुसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामी महाराजांचं नामस्मरण. आता नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आपण रोज श्री स्वामी समर्थ या नावाचे 11 माळी जप करायचा आहे. आता तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही कधीही उठता बसता स्वयंपाक करतेवेळी देखील श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करू शकता. आता काही जण असेही म्हणतील की आपण उठता बसता जर स्वामी महाराजांचा जप केला तर ती सेवा स्वामी महाराज नक्की स्वीकारतील का? तर खरं तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्याही एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. स्वामी महाराज असेही म्हणत नाही की तुम्ही सर्व काम सोडून फक्त माझ्यापुढे बसा, माझी पूजा आणि सेवा करा, कारण की काम हे तर प्रत्येकालाच असतं आणि काम केल्याशिवाय कुणालाही पर्याय नाही. त्यामुळे आपण काम करता करता नामस्मरण केलं तर स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. आपली तोडकी मोडकी का होईना सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचतेच, कारण की स्वामी महाराज हे फक्त आपल्या भक्तीचे भुकेले असतात. आपण जर फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तसेच आता तिसरी सेवा म्हणजे स्वामी महाराजांचा tarakmantra. आता tarakmantra म्हणण्यासाठी जास्त काहीही वेळ लागत नाही, पण आपल्या घरामध्ये जर आपण रोज tarakmantra म्हटला तर आपल्यावरती जी काही संकटे येत असतात ना, ती संकटे दूर होतात. खरं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असंही कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामीवर आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असला पाहिजे.
त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांचा tarakmantra रोज 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही जेव्हा संध्याकाळी पूजा करत असतात, सकाळी किंवा सायंकाळी तुम्ही एक नियम धरा, त्या वेळेमध्ये आपल्याला tarakmantra हा म्हणायचाच आहे. 11 वेळा tarakmantra म्हणायचा आहे. म्हणण्याच्या अगोदर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा tarakmantra म्हणायचा आहे. म्हणता येत नसेल तर मोबाईलवरती लावून दिला, तुम्ही नुसता श्रवण केला तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला प्राप्त होईल. जेव्हा tarakmantra म्हणून होईल त्यानंतर हे पाणी आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, आर्थिक टंचाई जाणवत असेल तर हे पाणी आपल्याला घरातील सर्वांनी प्यायचं आहे, कारण की हे साक्षात तीर्थ आहे. तर आपण हे पाणी ग्रहण करावं, आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल तर त्या व्यक्तीला तिच्या न कळत आपल्याला हे पाणी प्यायला द्यायचं आहे, कारण की यामध्ये स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे. आपलं जे काही आजारपण आहे ते देखील या पाण्याने दूर होत असतं. तसेच काही पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. घरामधील चारही कोपऱ्यामध्ये, अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल ना तर आपली देखील प्रगती होत नाही, आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही, आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी हे पाणी आपल्याला रोज घरामध्ये शिंपडायचं आहे आणि हे पाणी रोज ग्रहण करायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.